सोनं. भारतात सोनं म्हणजे केवळ दागिना नाहीये, तर संस्कृती, परंपरा आणि सुरक्षिततेचं प्रतीक आहे. पण आता हे सोनं इतिहासातील सर्वात उंच दर गाठणार आहे, कारण आर्थिक तज्ज्ञ Ed Yardeni यांच्या भाकितानुसार येत्या काही वर्षात सोन्याचे दर तब्बल दीडशे टक्क्यांनी वाढणार आहेत. म्हणजेच दोन हजार अठ्ठावीस पर्यंत दहा ग्रॅम सोन्याचा दर थेट तीन लाख रुपयांच्या घरात पोहोचू शकतो आणि आंतरराष्ट्रीय बाजारात एक तोळा म्हणजेच साधारण एकतीस ग्रॅम सोनं तब्बल दहा हजार अमेरिकन डॉलर पर्यंत जाईल असं यार्डेनी यांनी स्पष्ट म्हटलंय. हे ऐकून कोणालाही धक्का बसेल, पण या अंदाजामागे ठोस कारणं आहेत. जगभरात वाढणारी महागाई, डॉलरवरील विश्वास कमी होणं आणि भूराजकीय तणाव यामुळे सोनं पुन्हा एकदा गुंतवणुकीचं सुरक्षित ठिकाण ठरत आहे. Ed Yardeni हे अमेरिकेतील अनुभवी अर्थतज्ञ आहेत. त्यांनी प्रिन्स्टन विद्यापीठातून शिक्षण घेतलं असून फेडरल रिझर्व्ह आणि मोठ्या गुंतवणूक कंपन्यांमध्ये काम केलंय. चाळीस वर्षाहून अधिक काळ त्यांनी जागतिक अर्थव्यवस्थेतील चढउतारांचा अभ्यास केलाय. त्यामुळे त्यांचा अंदाज केवळ एक मत नाहीये, तर अनुभवावर आधारित विश्लेषण आहे. त्यांनी नुकत्याच दिलेल्या एका मुलाखतीत म्हटलं की जग आर्थिक अनिश्चिततेच्या टप्प्यात प्रवेश करत आहे. मध्य पूर्वेतील युद्ध, रशिया युक्रेन संघर्ष आणि चीन अमेरिका तणाव यामुळे जागतिक बाजारात स्थैर्य संपलंय. लोकांच्या मनात भीती आहे आणि अशा वेळी गुंतवणूकदार सोन्याकडे वळतात, कारण सोनं म्हणजे सेफ हेवन. दोन हजार आठचं आर्थिक संकट, दोन हजार वीसची कोरोना महामारी आणि दोन हजार बावीस मधलं युद्ध या प्रत्येक वेळी सोन्यानं विक्रमी उंची गाठली. इतिहास सांगतो की जेव्हा जगात अनिश्चितता वाढते तेव्हा सोनं चमकतं. दोन हजार साली सोन्याचा दर होता केवळ चार हजार पाचशे रुपये प्रति दहा ग्रॅम. दोन हजार दहा मध्ये तो झाला अठरा हजार, दोन हजार तेरा मध्ये तीस हजार, दोन हजार वीस मध्ये पन्नास हजार आणि दोन हजार पंचवीस मध्ये जवळपास सत्तर हजारांपर्यंत सोनं पोहोचलंय. म्हणजेच गेल्या पंचवीस वर्षात सोन्यानं तब्बल पंधरा पट वाढ केली आहे. आता यार्डेनी म्हणतात पुढील पाच वर्ष ही वाढ आणखी प्रचंड होईल, कारण एक मोठं कारण आहे की डॉलरचा थकवा. जगभरातील अनेक देश आता डॉलरच्या पर्यायांचा विचार करतात. ब्रिक्स देशांमध्ये सोन्याच्या बॅकअपसह चलन तयार करण्याची चर्चा आहे. चीन, रशिया आणि भारतासारखे देश मोठ्या प्रमाणावर सोनं साठवत आहे. वर्ल्ड गोल्डन काउन्सिलच्या अहवालानुसार दोन हजार तेवीस आणि चोवीस मध्ये जगभरातील सेंट्रल बँकांनी एकूण हजार टनांहून अधिक सोनं खरेदी केलंय. एवढं सोनं गेल्या अर्धशतकात कधीच विकत घेतलं गेलं नव्हतं. जेव्हा सेंट्रल बँका सोनं खरेदी करतात तेव्हा ते बाजाराला एक स्पष्ट सिग्नल देतात की भविष्यात सोनं महाग होणार आहे. त्याचबरोबर क्रिप्टो मार्केटमधील अस्थिरता, शेअर मार्केटमधील घसरण आणि वाढते व्याजदर या सगळ्या गोष्टींनी गुंतवणूकदार पुन्हा पारंपरिक सोन्याकडे वळलेत. जगभरातील मोठ्या गुंतवणूक कंपन्या गोल्ड एटीएफ मध्ये पैसा टाकतात. सोन्याचा पुरवठा मात्र मर्यादित आहे. जगभरातील प्रमुख खाणी ऑस्ट्रेलिया, दक्षिण आफ्रिका आणि कॅनडामध्ये आहेत, पण गेल्या दशकात नवीन खाणी सापडलेल्या नाहीयेत. उत्पादनाचा वेग कमी झालाय, मागणी वाढते आणि पुरवठा स्थिर आहे. या समीकरणात किंमत वाढणं अपरिहार्य आहे. सोन्याच्या दरावर आणखी एक घटक परिणाम करतो, तो म्हणजे महागाई.
जेव्हा महागाई वाढते तेव्हा लोकांना चलनावर विश्वास राहत नाही. पैसे बँकेत ठेवले तर मूल्य घटतं, पण सोनं मात्र मूल्य राखतं, म्हणून लोक सोनं खरेदी करतात. अमेरिकेत आणि युरोपात महागाई नियंत्रणात नाहीये. भारतातही वस्तूंचे दर सातत्यानं वाढतात. अशा परिस्थितीमध्ये सोनं म्हणजे हेज अगेन्स्ट इन्फ्लेशन ठरतं. यार्डिनी यांचं म्हणणं आहे, दोन हजार अठ्ठावीस पर्यंत सोन्याची किंमत दीडशे टक्क्यांनी वाढू शकते आणि जर जागतिक तणाव आणखी वाढला तर हा दर तीन लाखांपेक्षा जास्तही जाऊ शकतो. आता प्रश्न असा आहे, या वाढीचा भारतीय जनतेवर काय परिणाम होईल? भारतात सोनं ही केवळ गुंतवणूक नाहीये, तर भावनिक बाब आहे. लग्न समारंभात, सण, धार्मिक प्रसंग किंवा इतर प्रत्येक गोष्टीत सोन्याचं स्थान आहे. त्यामुळे दरवाढीचा थेट परिणाम घराघरात जाणवणार आहे. जिथं आज एक तोळ्याचं सोनं सत्तर ते बहात्तर हजारांच्या घरात आहे, तिथं काही वर्षांनी ते तीन लाखांचं झालं तर दागिन्यांची खरेदी बहुतेक लोकांसाठी अवघड होईल. मात्र दुसरीकडे ज्यांनी गुंतवणूक म्हणून सोनं विकत घेतलंय त्यांना अफाट नफा मिळू शकतो. दोन हजार पंचवीस मध्ये जर एखाद्यानं एक किलो सोनं घेतलं आणि दोन हजार अठ्ठावीस मध्ये दर तीन पट वाढले तर त्या गुंतवणुकीची किंमत लाखोंनी वाढेल. यार्डिनींच्या अंदाजानुसार दोन हजार अठ्ठावीस पर्यंत अमेरिकन डॉलर कमकुवत होईल आणि सोनं जगातील रिझर्व्ह असेट म्हणून अधिक मजबूत बनेल. सोन्याचं महत्त्व डॉलरच्या तुलनेत वाढेल, कारण लोकांना वस्तूंचं खऱ्या अर्थाने मूल्य सोन्यात दिसेल. शिवाय digital gold, gold E T F आणि सोव्हरिन गोल्ड बॉन्ड सारख्या पर्यायांमुळे भारतीय गुंतवणूकदारांना आता प्रत्यक्ष दागिने न घेता सोन्यात गुंतवणूक करणं सोपं झालंय. तज्ज्ञ सांगतात की पुढील पाच वर्ष सोनं स्मार्ट इन्व्हेस्टमेंट ठरणार आहे. त्याचबरोबर उद्योग क्षेत्रावरही या वाढीचा परिणाम होईल. ज्वेलर सेक्टरमध्ये उत्पादन कमी होईल, कारण मागणी कमी होईल. पण दुसरीकडे गोल्ड लोन आणि फायनान्स कंपन्यांचा व्यवसाय वाढेल आणि सोनं जास्त महाग झालं की लोक त्यावर कर्ज घेतात. ग्रामीण भागातही हे चित्र बदलणार आहे. म्हणजे बचतीचं माध्यम आहे आणि भाव वाढले की अनेक लोक जुने दागिने विकून नफा मिळवतील. आणि जर आपण गेल्या पन्नास वर्षांचा इतिहास पाहिला तर तर सोन्याने कधीही दीर्घकालीन गुंतवणूकदारांना तोटा दिलेला नाहीये. दरम्यान काही काळ भाव खाली गेले, पण काही वर्षांनी ते पुन्हा झेप घेतात. म्हणूनच तज्ज्ञ सांगतात की अल्पकालीन चढउतारांकडे दुर्लक्ष करा. दीर्घकालीन दृष्टीनं सोनं सदैव फायदेशीर ठरलंय. पण एक गोष्ट लक्षात घ्यायला हवी की सोन्याचे दर फक्त जागतिक कारणांवर अवलंबून नसतात, तर भारतातील चलन दर, कर आणि सरकारी धोरणांवरही अवलंबून असतात. जर सरकार सोनं आयातीवर मर्यादा आणल्या किंवा जास्त कर लावले तर स्थानिक दर आणखी वाढतील. तसंच रुपया जर डॉलरच्या तुलनेत आणखी घसरला तर भारतीय बाजारात सोनं अजून महाग होईल. म्हणजेच पुढील पाच वर्ष हे सर्व घटक एकत्र येऊन सोन्याला विक्रमी उंचीवर नेऊ शकतात. महत्वाचं म्हणजे यावरून सोन्याचं भविष्य आता केवळ परंपरेशी नाही तर जागतिक अर्थकारणाशी जोडलेलं आहे.
Ed Yardeniंचा अंदाज भलेही काहींना अतिशयोक्त वाटेल, पण आकडे आणि इतिहास सांगतात की सोनं नेहमीच महागाई आणि अनिश्चिततेच्या काळात चमकलंय. म्हणूनच दोन हजार अठ्ठावीस मध्ये जर सोन्याचे भाव तीन लाखांच्या घरात पोहोचले तर ते एक आश्चर्य नसेल, तर त्या प्रवृत्तीचे नैसर्गिक परिणाम असेल. प्रश्न एवढाच आहे की आपण तयार आहोत का त्या काळासाठी? सोनं विकत घेण्यासाठी नाही तर गुंतवणुकीच्या नव्या विचारांसाठी आहे. कारण भविष्यात सोनं केवळ दागिना नाही तर आर्थिक शस्त्र ठरणार आहे. यार्डिनी म्हणतात की जे लोक आज सोनं समजून घेत आहेत ते उद्याच्या संकटात सर्वात सुरक्षित राहतील. तर हा संपूर्ण व्हिडिओ तुम्हाला नक्की कसा वाटला कमेंट करून कळवा आणि दे दणकाला सबस्क्राईब करायला विसरू नका.